विहीर योजना बदलण्याची शेतकऱ्यांची मोठी मागणी. मनरेगा ऐवजी थेट अनुदान योजना सुरू करा. अनुसूचित जाती शेतकऱ्यांसाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजना विहीर खोदाईसाठी ₹4 लाख अनुदान. इतर मागासवर्गीय व सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी पर्याय म्हणून मनरेगा योजनेतून विहीर मंजुरी. मनरेगा मॉडेल 60% मजुरी प्लस 40% यांत्रिकीकरण नियमामुळे अडचणी. मजुरी दर कमी 310, प्रत्यक्ष बाजारातील मजुरी 500 ते 700. ब्लास्टिंगनंतरचा कचरा काढण्यासाठी पुरेशी यंत्रसामग्री उपलब्ध नाही. अनेक विहिरी मंजूर, पण प्रत्यक्षात काम बंद, अडकले. थेट अनुदान योजना सुरू करण्याची मागणी. SC योजनेप्रमाणेच सर्वांसाठी नवीन योजना. प्रस्तावित नाव: छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना विहीर खोदाईसाठी. अशीच नवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा.